देशकार्यात सहभागी होण्याची गरजतहसीलदार सुरेश वाघचौरे यांचं प्रतिपादन. देशाच्या विकासात आपले योगदान राहणे गरजेचे आहे. यामुळे आपण सर्वांनी देशाच्या हितासाठी लढायला हवे. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या भारतीय लोकांनी प्रचंड मेहनत घेतली आहे. त्यावेळच्या क्रांतिकारांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान देत मिळवलेले स्वातंत्र्य लक्षात घेता आपण सर्वांनी एकजुटीने देशकार्यात सहभागी होण्याची नितांत गरज असल्याची भूमिका तहसीलदार सुरेश वाघचौरे यांनी मांडली. पारशिवनी तहसील कार्यालयात मोठ्या थाटात स्वातंत्र्य दिन सोहळा पार पडला. यावेळी तहसीलदार सुरेश वाघचौरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तत्पूर्वी हरिहर विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सामूहिक रॅली काढून बँड बाजासह देशभक्तीवर गीत गायन करीत ती सर्व मुले तहसील कार्यालयात पोहोचली. यावेळी त्यांच्या गायनाने वातावरण मंत्रमुग्ध झाले होते. त्यानंतर तहसीलदार सुरेश वाघचौरे व पोलीस निरीक्षक राजेश कुमार थोरात यांच्या हस्ते नागपूर जिल्हा उत्कृष्ट कर्मचारी सोनू भुरे, घरकुल योजना मायनिंग गौनचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या योगेश बर्वे, बंडू के डुमरे यांना प्रशस्तीपत्र, वृक्ष देऊन सत्कार करण्यात आला. तसेच अन्य मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. पोलीस निरीक्षक राजेश कुमार थोरात यांच्या मार्गदर्शनात तहसीलदार सुरेश वाघचौरे यांना मानवंदना देण्यात आली. या ध्वजारोहण सोहळ्यात भाजपा रामटेक विधानसभा प्रमुख सुधाकर मेंघर, प्रतिभा कुंभलकर, दीपक शिवरकर, अनिता भड, नायब तहसीलदार रमेश पागोटे, पुरवठा निरीक्षक अधिकारी स्नेहल देशमुख, पुरुषोत्तम घोटे, डॉक्टर प्रमोद भड, मोरेश्वर फुलबांधे, नरेंद्र बेले, ज्ञानेश्वर बेले, किशोर वैद्य, विजय भुते देशमुख, वीरेंद्र गजभिये, पत्रकार दिलीप मेश्राम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तेजराम राठोड, गजेश बोबडे, प्रभाकर सुरजुसे, राखी झोडापे, जागृती जंगम, योगिता निकम, दुर्गा कोपाडे, प्रशांत राऊत, राजेंद्र उबाळे, देवानंद वाघमारे, प्रशांत गजभिये, सोनू भुरे, ऐश्वर्या कठाणे, अविनाश मेश्राम यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संचलन व आभार राजेंद्र उबाळे यांनी मानले. CT India News साठी तालुका प्रतिनिधी रामू काकडे, पारशिवनी.